नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळनेर सटाणा महामार्गावर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गस्त घालत असताना पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना संशयास्पद वाहन आढळून आल्याने सदर वाहनाची अधिकाऱ्यांनी झडती घेतली. या झाडाझडतीमध्ये या वाहनाच्या मागील बाजूस आठ गोवंश क्रूरतेने बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. चालक सय्यद फैयाज सय्यद हुसेन तसेच त्याचा सहकारी शेख साकीब शेख युसुफ याला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि अधिक चौकशी केल्यानंतर दोन्ही आरोपी मालेगाव येथील असल्याचे निष्पन्न झाले. या वाहनामध्ये असलेले सर्व गोवंश कत्तलखाना मालेगाव येथे घेऊन जात असल्याचे निष्पन्न झाल्यावर दोन्ही आरोपींना पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून P S I Bhushan Shewale, P S I Shirsat, कर्मचारी वाघ शिंदे यांच्या टीमने ही कारवाई केली असून सर्व गोवंश पांजरापोळ येथे सोडण्यात आले. पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून पुढील तपास पी एस आय शिरसाट करीत आहेत. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.